साहेबांनी बारामतीमध्ये 1.5 दिवसाचा गणपती बसवला होता की हा गणपती दूध प्यायचा म्हणून महाराष्ट्रभर बोलबाला झाला होता. आणि एक दिवस बातमी आली की हा गणपती दारू प्याला. मला मंत्री करणार होते, परंतु तुमच्या या उंदीर मामाचा नंबर लागला. अख्खा महाराष्ट्र ज्यांना सलाम घालतो त्यांना घरामधूनच आव्हान निर्माण केलं गेलं. आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद उमटले. बारामती ही गोरगरीब, सर्वसामान्य शेतकरी, महिला, मजूर अशा सगळ्या भटक्या विमुक्तासहित या लोकांची ही राजधानी. आणि ही राजधानीच पडते का काय याची शंका तुम्हा आम्हा सगळ्यांना, आम्ही तर बाजूचा तालुका, सगळ्यांना पडलेली होती. साहेबांनी बारामतीमध्ये 1.5 दिवसाचा गणपती बसवला होता आणि हा गणपतीची लोकप्रियता एवढी वाढली होती, एवढी वाढली होती की हा गणपती दूध प्यायचा म्हणून महाराष्ट्रभर बोलबाला झाला होता. आणि एक दिवस बातमी आली की हा गणपती दारू प्याला, भ्रष्ट झाला आणि म्हणून साहेबांनी 1.5 दिवसामध्ये या गणपतीचं विसर्जन केलं. मित्रांनो, पण गणपतीचं विसर्जन केल्यानंतर गणपतीच्या पायाजवळ हा उंदीर मामा राहिला होता. आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब या ठिकाणी आलेले आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं. तर हा सगळ्या तालुक्याला बनवणारा मामा, हा उंदीर मामा, मी खरं तर काळजीत होतो, साहेब इंदापूर तालुक्याचा मार्ग कसा काढणार. मला वाटत होतं एखादा खटका लावून, एखादा पिंजरा लावून या उंदीर मामाचा बंदोबस्त करतील, पण साहेबांनी तर बुलडोजरच फिरवला.
मित्रांनो, निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागणार आहे की <clears throat> जे म्हणून आज रामाच्या पार्टीमध्ये गेलेले आहेत त्यांचा कारभार पाहिला आणि साहेबांनी ज्यांना ज्यांना म्हणून संधी दिल्या होत्या, खरं तर साहेब त्यावेळेला मला मंत्री करणार होते, परंतु तुमच्या या उंदीर मामाचा नंबर लागला आणि भरधाव वेगानं हा मामा आमच्या जिल्ह्याचाही पालकमंत्री झाला. आमच्या तालुक्यामध्ये 5 रुपये सुद्धा निधी दिला नाही आणि इंदापूर तालुक्यामध्ये सांगतात मी 5000 कोटी रुपयाचा निधी आणला आणि कमिशन मात्र 5% 250 कोटीचं गोळा केलं. बरोबर आहे का? आणि अशा पद्धतीचा कारभार ज्याची योग्यता नव्हती त्या माणसाला सगळं काय, जिल्हा बँक असेल, साखर कारखाना असेल, झेडपीचा अध्यक्ष असेल, आमदार असेल, मंत्री असेल, जे जे साहेबांना करता येईल ते ते सगळं दिल्यानंतर सुद्धा हा माणूस रामाच्या पार्टीमध्ये गेला. मग हा दशरथाच्या पोटचा आहे का? हा तर रावणाच्या पोटचा निघाला. आणि मग अशा गद्दार माणसाला त्याची आपण जागा दाखवली पाहिजे. अमित शाही महाराष्ट्रामध्ये येऊन या ठिकाणी सांगतायत असेच आरक्षणाचे प्रश्न आमच्याही गुजरातमध्ये होते, आम्ही त्यांना पायाखाली तुडवलं. बारामतीमध्ये 2014 साली सगळ्या महाराष्ट्राला हादरवणारा धनगर समाजाचा त्या ठिकाणी आरक्षणाचा मेळावा भरलेला होता. तुम्ही बिरोबाची शपथ घेऊन सांगितलं की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. असंच जरांगे पाटलांचंही महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू आहे. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ घेऊन सांगितली की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ.
मात्र हा दिल्लीचा अली अहमद शाह उर्फ अमित शाह महाराष्ट्रामध्ये हे आरक्षण पायाखाली तुडवायला निघालेला आहे. अशाच पिपाण्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा परिषदेच्या, विधानसभेच्या नाही, परिषदेच्या पिपाण्या या राज्याचे प्रमुख वाजवतायत. पवार साहेबांनी भूमिका जाहीर केली पाहिजे, धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल. अरे सरकार तुम्ही चालवताय, शपथा तुम्ही खाताय, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाताय, बिरोबाची शपथ खाताय, पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ म्हणून सांगताय आणि तुम्ही इथं पवार साहेबांना विचारताय की तुम्ही आरक्षण देणार आहे का नाही. मग सरकारमध्ये तुम्ही बसलाय कशाला? सरकार चालवायची अक्कल सुद्धा निश्चितपणानं आपल्या अंगामध्ये लागते. आणि म्हणून मित्रांनो, ह्या ज्या पिपाण्या वाजवल्या जात आहेत परिषदेच्या, ह्या पिपाणी वाजवणाऱ्याच्या तोंडामध्ये आपल्याला तुतारी घालावी लागणार आहे आणि त्याचा आवाज आपल्याला बंद करावा लागणार आहे. आता मला निश्चितपणानं खात्री झालेली आहे की या ठिकाणी हर्षद भाऊचा आता निश्चितपणानं आता कसं झापूक पुकूक झापूक पुकूक, आता मला काळजी निश्चितपणानं वाटत नाही. आणि पवार साहेबांनी या राज्यामध्ये रचना करत असताना प्रत्येक ठिकाणी ज्याही पद्धतीनं त्यांनी प्रत्येक तालुक्याचा अभ्यास करून त्या त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. हर्षवर्धन भाऊ, आम्ही तुमच्या सोबत आहोत. सुप्रियाताईच्या आम्ही सभा घ्यायचो त्यावेळेला या कोपऱ्या एवढी सुद्धा माणसं त्या ठिकाणी नसायची. आम्ही लाखेवाडीची सभा घेतली 50 लोकांची, कळसची सभा घेतली 100 लोकांची, पण मतदानात मात्र तुम्ही सगळ्यांनी दनादन दनादन. आणि हीच अपेक्षा ह्या राज्याची होती. हा लढणारा महाराष्ट्र आहे. कुणी आला आले अहमद शाह, आपण औरंगजेबाला सुद्धा 150 किलोमीटर सरहद्दीच्या आतमध्ये गाडला.
या अमित शहाना सुद्धा याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडू, एवढंच या प्रसंगानं सांगतो. आणि हर्षवर्धन भाऊ, तुमच्यासाठी निश्चितपणानं रात्रीचा दिवस करू. या ठिकाणची जी सगळी ही मालपाणी पार्टी आहे, ही मालपाणी पार्टी या नीरा नदीमध्ये बुडवून टाकू, एवढंच या प्रसंगानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.